सुप्रभात मित्र हो, सुप्रभात. मी परेश प्रकाश शिंदे, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी YouTube channel story on Wheels. Lalpari is ready, yet another vlog, yet another ride. पुन्हा चाललो आहे कोकणात. आता एक्झॅक्ट तीन वाजून अठ्ठावन्न मिनटं झालेत. हर हर महादेव बाजी कुसुंबेश्वर सोमजाईच्या नावानं चांगलं. प्रवास सुखाचा उदय बाबा, गणपती बाप्पा मोरया. राईड सुरू करून कंप्लीट दोन तास झालेत, सहा एक्झॅक्ट सहा वाजलेत आता आणि एकशे अठ्ठेचाळीस म्हणजे जवळजवळ दीडशे किलोमीटरचं अंतर मी कापलेलं आहे. तर पहिल्या दोन तासात दीडशे किलोमीटर म्हणजे पंच्याहत्तर ते ऐंशीचा ॲव्हरेज स्पीड म्हणावा लागेल. सनराईज होईल थोड्याच वेळाने या बाजूने. माणगावच्या पुढे आहे महाड अप्रोच करतोय, त्यानंतर पोलादपूर, नंतर कशेडी बोगदा करत जाणार आहोत. अरे तुम्हाला आजचं डेस्टिनेशनच सांगितलं नाही भाई लोक. तर आता मी जातोय निवतीला, जे की कुडाळ आणि वेंगुर्ल्याच्या मध्ये आहे, निवती बीच जवळ. मित्र माझे काल रात्रीच निघाले होते, तर ते आज सकाळी परफेक्ट चेक इन टाईमच्या दरम्यान पोहोचणार आहे. मला थोडासा उशीर होईल आणि मी सकाळी चार वाजता राईड चालू केली आहे. आज वीकेंड नाही आहे, युजली मी सॅटर्डे किंवा संडेला निघतो बाहेर. सो आज थोडंसं वेगळं वाटतंय कारण रोडवर ट्रॅफिक पण नाही आहे. सॅटर्डे संडेला थोडीशी गर्दी असते, वाताहत असते. आणि माणगावच्या आधी पण बऱ्यापैकी ओके रोड आहे, पण माणगावपासून पुढे ना मुंबई गोवा हायवे एकदम शेक्शी झालाय, शेक्शी. काउंटर हे बघा, <laughs> मजा येते काउंटर करायला. I think आपण महाड पोहोचलो आहे. बापरे, मी दीडशे वर बोलतोय तुमच्याशी. Calm down, calm down, calm down buddy. Poladpur पंचवीस किलोमीटर फक्त. पणजी, रत्नागिरी, महाड सिटी म्हटलं ना तुम्हाला, महाडला आलो आहे कारण राईट साईडला मला सावित्री दिसली. यार ही बॅग आहे ना नॅव्हिगेटर, एवढी सेक्सी बॅग आहे पण लूज होते यार थोडं थोड्या वेळाने. I find this very attractive आणि रायनॉक्सनी पाठवली होती पण लूज तर होते. हे बघा ना, इथे अशी जाते, मग तिला असं आणावं लागतं किंवा चालू गाडीमध्ये अशी स्ट्रॅप खेचावे लागतात. आता टाईट झाली थोडं आणि परत लूज होते. माझ्याकडे अजून एक टँक बॅग आहे लेपर्डची, सुपर आहे. म्हणजे मी काय कम्पॅरिझन करत नाही, पण ती पण खूप छान बॅग आहे. नेक्स्ट राईडपासून ना मला जरा आठवण करा, राईडला निघणार तुम्हाला कळालं ना की जरा मला डी एम करून सांगा इंस्टाग्रामवर की दादा रायनॉक्स नाही, यावेळी लेपर्ड दाखव. चल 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 चल, कॉर्नर आला. इथे ना एक जबरदस्त टर्न आहे, पण झालं ना ते या यावेळी पण तिथे पोलीस उभे असतात, म्हणून ना थोडंसं स्पीड आपण आता थोड्या वेळाने कमी करूया. ह्या बघा, या गंधारपाले लेण्या आहेत. हिस्ट्री वाचून येणार आणि इथे भेट देणार एक दिवस मी.
ऑलमोस्ट तीस ते चाळीस टक्के राईड आता संपलेली आहे. एका रोड साईडलाच एका चहा घेण्यासाठी थोडा वेळ थांबलेलो होतो. आता ना खूप गरम होतोय, दो आजच्या दिवसात थोडंफार ढग आहेत, पण युजली आता we are in the peak of summer. Specially या भागात जिथे मी राईड करतोय, कोस्टल भागात, तर तिथे स्वतःला हायड्रेट ठेवण्यासाठी चार ते पाच लिटरचं पाणी पिणं खूप गरजेचं आहे. हे झालं बॉडीचं, पण ॲट the same time स्किनला पण हायड्रेट ठेवणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच माझ्याकडे एक प्रोडक्ट आहे ज्यामध्ये आहे natural moisturizing which gives you long lasting and non sticky hydration. The product name is Mamaearth Aloe Light Gel Moisturizer. यामध्ये कोरफड आणि हायलोरॉनिक ॲसिड आहे, जे की सहा पट जास्त हायड्रेशन प्रोव्हाइड करतं दॅन the natural aloe vera. हे प्रोडक्ट सुटेबल आहे ऑल स्किन टाईपसाठी. खूप फास्ट अब्झॉर्ब करतं तुमच्या स्किनमध्ये आणि लॉंग लास्टिंग हायड्रेशन प्रोव्हाइड करतं आणि यामध्ये स्टिकनेस सुद्धा नाही आहे. Since this is Mamaearth product, this is free from harmful chemicals, parabens, silicones. Each time after face wash थोडंसं मामाअर्थ ॲलो जेल मॉइश्चरायझर घ्या, apply on to your skin, let it dry for some time आणि ही प्रॅक्टिस आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा एक महिना चालू ठेवा आणि तुमचा रिझल्ट तुम्हीच बघा. पॉल्युशन, क्लायमेट चेंज, स्ट्रेस ह्या सगळ्या गोष्टी स्किनवर खूप जास्त अफेक्ट करतात. या प्रोडक्टमुळे तुम्हाला नक्कीच स्किनवरती रिझल्ट चांगला मिळेल, but at the same time तुम्हाला तुमच्या स्ट्रेस मॅनेजमेंटवरती सुद्धा काम करावं लागेल. व्हील्स ट्वेंटी ट्वेंटी फाय हा जो कुपन कोड आता तुमच्यासमोर डिस्प्ले होतोय, तो तुम्ही मामाअर्थच्या ऑफिशियल वेबसाईट आणि ॲपवर यूज केला तर तुमच्यासाठी वीस टक्क्याचे डिस्काउंट आहे. मेक शुअर हा जो कुपन कोड आहे that is valid only for Mamaearth official website आणि ॲप. मामाअर्थची ऑफिशियल वेबसाईट आणि ॲप व्यतिरिक्त पण मामाअर्थचे प्रोडक्ट अवेलेबल आहेत Flipkart, Amazon, Nykaa, Purplle and offline store near you. सगळ्या लिंक, सगळ्या डिटेल्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी देत आहे. कुपन कोड तुम्हाला लक्षात आहे. लवकर जा, प्रोडक्ट ऑर्डर करा आणि तुमचा रिझल्ट तुम्हीच मिळवा.
खेड ऑलमोस्ट पोहोचतोय मी, एक पाच किलोमीटर वगैरे असेल आणि आत्ता सनराईज दिसतोय मी. हे सगळं तर सूर्य ढगांच्या आड लपलेले होते, आत्ता दिसतंय तुम्ही काय राव. बट ब्युटिफुल, हा टाइम बेस्ट असतोय राईड करायचा बाबा. सनराईज क्या बात आहे. राईट लाईन, राईट लाईन, बस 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 बस.
लालपरी एक किस्सा शेअर करतो तुमच्याबरोबर. मी आता परशुराम घाटात आहे. सकाळपासून आज सकाळपासून मला तीन वेळा मागच्या दोन तासात जास्त राईड नाही केले, अडीच तास राईड केले आणि आता दोनशे पंचेचाळीस किलोमीटर झाले, जवळजवळ अडीचशे किलोमीटर. सर मागच्या दोन तीन तासात जे काय आहे, मला तीन वेळा एक मुलगा दिसला बाईकवरती. Same M T one fifty bike आहे, तीच बाईक होती, सेम नंबर प्लेट, सेम मुलाचे टी शर्ट, सेम एकदम सेम मुलगा तीन वेळा मला दिसला आणि तो पण माझ्या पुढे. मी जसं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी थोडंसं अग्रेसिव्ह साईडला राईड करतो आणि एकटा असेल तेव्हा तर बाबा सुसाटत असतो. तर मी एवढा फास्ट होतो की एम टी वन फिफ्टी मला ओव्हरटेक करून तीन वेळा जाईल हे शक्यच नाही आहे. पण मला हे दिसलं. आता I don't know काय सीन आहे, पण हा हायवे स्टोरीज या अशा असतात आणि I just thought to share with you. गैरसमज एकदा किंवा दोनदा होऊ शकतो, तीन वेळा नाही होऊ शकत. परत आलं तुम्ही तुला परत दाखवेल ना. असंच चालतोय, असा हा एक मुलगा चाललाय, तसंच मला लेफ्ट साईडने मी बघतोय नंबर प्लेट आणि क्रॉस करतोय. हा नाही ऑफकोर्स, हा स्प्लेंडर आहे. सावर्डे बावीस खूपच फास्ट चालू आहे यार. सात वाजले आताशे फक्त, चार तीन तास झालेत, अडीचशे किलोमीटर कंप्लीट झाले तीन तासात. चिपळूणला आलं ना <laughs> की फील कसा येतो माहिती आहे का, कराडला आल्यावर का. पण वरच्या हायवेने गेलं ना की कराडला आल्यावर हे असंच दिसतं सगळं, असंच काहीतरी कन्स्ट्रक्शन चालू असतं त्या मोठ्या ब्रिजचं, असंच खालून जावं लागतं थांबत थांबत निवांत. आणि चिपळूणला पण हे तसंच आहे. हातखंबा क्रॉस केलाय आणि आता टुवर्ड्स लांजा निघालोय. माझे मित्र लांजाच्या पुढे आणि राजापूरच्या आधी कुठेतरी थांबलेत ब्रेकफास्टसाठी, तर मी तिकडेच भेटेल. ऊन नाही आहे आता, मध्ये मध्ये बघा ढग आहेत, त्यामुळे असं मळब आहे. आयडियल क्लायमेट आहे, टिपिकल रायडिंगसाठी जे क्लायमेट आपण एक्सपेक्ट करतो तसं आहे. त्यामुळे आणि त्यात मी एकटा आहे, त्यामुळे मज्जा चालू आहे एकदम. हिचं काहीतरी करायला पाहिजे यार, टाईट करू दे. हां हां टाईट आहे. Hotel Guru Mauli,
Good morning.
good morning. हा
काही सेक्सी आलायस रे तू. खतरनाक आलायस तू.
सेक्स शेक्शी शेक्शी आलो, शेक्शी.
हॅलो, गुड मॉर्निंग. नमस्कार नमस्कार नमस्कार.
विमान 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 घेऊन आलास, विमान घेऊन आलास तू, बेकार आलास.
हां सांगू ना. कुडाळवरून राईड घेतला आणि निवतीच्या दिशेने चाललोय. वाजलेत एक्झॅक्ट अकरा अकरा वाजले. फोर एटी किलोमीटर आपले कंप्लीट झालेले आहेत आणि बस आता पुढचे एक वीस एक किलोमीटर फार फार तर असेल. सीन असं आहे ना, आता अकरा वाजले, जाऊन मला काम करायचं आहे आणि माझा लॅपटॉप आहे कारमध्ये आणि कार आहे माझ्या मागे, तर ते आल्याशिवाय मी काम नाही करू शकत. बट don't वरी, जातो जरा फ्रेश होतो, थोडा वेळ रेस्ट करतो आणि मग तोपर्यंत ते लोक येतीलच. तर सॉर्टेड आहे, एवढा काय सीन नाही आहे. पण बघा ना, आज ऊन जरा कमीच आहे, सावली आहे, मळब आहे to throughout. So I am expecting की आज पाऊस पडावा आणि आज पावसात आम्ही मित्र सगळे मजा करणार आहोत असं एक्सपेक्ट तर करतोय. बघू कसा कसा दिवस जातोय, तुम्हाला तर अपडेट मिळेलच. What I do now, मी हॉटेलवर जातो, चेक इन करून मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट. ओके, चालो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळपासून पंचवीस किलोमीटर व मालवणच्या दक्षिणेस दहा किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य माडाभोपळीच्या सहवासात असलेला निवती समुद्रकिनारा आहे. आंतरराष्ट्रीय ब्लू फ्लॅगचे मानांकन मिळालेला हा शुभ्र वाळूचा किनारा आहे. nivtis hornbill nest या इथे आमचा दोन रात्रीचा मुक्काम होता. वेल इक्विप मातीचं कौलारू घर फार सुंदर होतं. इथली खासियत म्हणजे इथला वॉशरूम. ओपन वॉशरूम कॉन्सेप्ट सोबतच लहान लहान गोष्टींचा बारीक विचार केला गेलाय. ह्या सगळ्यासोबत रुचकर कोकणी जेवणाची साथ म्हणजे पर्वणीच.
नमस्कार मंडळी, निवतीच्या हॉर्नबिल नेस्ट या रिसॉर्टमध्ये आहे आम्ही. मागे आमचे टेंट आहे आणि इथून व्ह्यू बघायचा तुम्हाला या. समोर Nivati beach, Nivati rocks, chill.
Finally we are here.
Yogesh आहे, बाला फर्स्ट टाइम बघताय तुम्ही व्हिडिओमध्ये. सो बा आहे, योगेश आहे, तिथे अक्षय आहे, त्याला घाटानुभव टू मध्ये बघितलं असेल तुम्ही.
Yes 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 भाई,
येस. आणि हा नवीन चेहरा नाही आहे प्रणव. आणि अजून एक जण आहे, आतमध्ये गेला सू करायला,
तू मेरे से प्यार नहीं नहीं तू मेरे से प्यार करते की नहीं ऐसा बोला गेला. हाँ हाँ
पर्सनल कामं करायला गेला.
सो निमित्त निमित्त काय माहिती इथे यायचं, अक्षयचा बर्थडे आज, तीस वर्षाचा घोडा झाला हा. हा मित्र आपला तीस वर्षाचा घोडा.
Thank you, thank you.
बोला.
तीस वर्ष घोडे लागले, आता ह्याच्या पुढे घोडे लागणार आहे.
दैनंदिन जीवनापासून थोडा मोकळा वेळ काढून आम्ही सहा मित्र निसर्गात आलो होतो. दररोजचं शेड्यूल ब्रेक करून शांत होण्यासाठी, आपल्या गोल्सवर पुन्हा रिफोकस करण्यासाठी, एकंदरीत स्वतःचंच ॲनालिसिस करण्यासाठी हा वेळ गरजेचा होता. सरतेशेवटी सुकलेल्या फुलांना टाकण्याचं आपल्याजवळ फक्त धैर्य हवं. एकदा का नव्या सुखांना जागा करून दिली की ती न बोलवता येतात.